नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वीलर्न मराठीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चालू घडामोडीचे पंचवीस असे प्रश्न, जे की एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबर यामधील घडामोडींचे आहेत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचे, कारण की हे खूप महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच मुलं सबस्क्राईब करत नाहीत. चला तर मग सुरुवात करू. दक्षिण गोव्यातील गोकर्ण जीवोत्तम मठात प्रभू श्रीरामांच्या सत्याहत्तर फुटी उंच पुतळ्याचे अनावरण कोणी केले? अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस की योगी आदित्यनाथ? तर याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रभू रामचंद्रांच्या सत्याहत्तर फूट पुत पुतळ्याचे शिल्पकार कोण आहेत? सुदर्शन पटनाईक, राम सुतार, अनिल गुप्ता का सतीश गुजराल? तर याचं जे उत्तर आहे ते आहे राम सुतार. यांचं आत्ताच रिसेंटली निधन झालेलं आहे. शहर पक्षी निवड करणारे महाराष्ट्रातील पहिले शहर कोणते? पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक. तर याचं जे उत्तर आहे अमरावती. I P एलमधून निवृत्ती जाहीर करणारा आंद्रे रसल कोणत्या देशाचा खेळाडू आहे? इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका. तर याचं उत्तर आहे वेस्ट इंडिज. I IFFI दोन हजार पंचवीसमध्ये सिल्वर डायरेक्टर मराठी चित्रपट कोणता? तर ऑप्शनवरूनच समजतंय, A Skin of Youth, Gondhal, My Father Shadow, Kesari Chapter Two. तर ऑप्शन नंबर बी गोंधळ हेच आपलं उत्तर आहे. श्रीलंकेला मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? ॲक्च्युली श्रीलंकेमध्ये दितवाह चक्रीवादळ आलं होतं, तर त्यासाठी भारताने मदत केली होती. तर ऑपरेशन राहत, ऑपरेशन मैत्री, ऑपरेशन सागर बंधू का ऑपरेशन दोस्त? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑपरेशन सागर बंधू. पुढचा प्रश्न बघूया. कॉप थर्टी वन परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केली जाणार आहे? भारत, जर्मनी, तुर्कीये, फ्रान्स. तर याचं जे उत्तर आहे ते आहे तुर्कीये. तुर्की या देशामध्ये कॉप थर्टी वन केली जाणार आहे. आय पॉपस्टारचा पहिला विजेता कोण ठरला? विशाल, रोहित राऊत, करण, सिद्धार्थ. तर याचं जे उत्तर आहे ते आहे रोहित राऊत. पुढचा प्रश्न, एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक बावन्न शतके करणारा खेळाडू कोण आहे? सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, विराट कोहली, बाबर आझम. तर याचं जे उत्तर आहे ते आहे विराट कोहली. पुढचा प्रश्न, एन डी एमध्ये राष्ट्रपतींचे कांस्य पदक मिळवणारी पहिली महिला कॅडेट कोण? सिद्धी जैन, पूजा पाटील, निशा शर्मा, साक्षी मलिक. तर याचं जे उत्तर आहे ते आहे सिद्धी जैन. युनेस्को मुख्यालयामध्ये कोणाच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे? गांधी, बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू यांचं का सुभाषचंद्र बोस? तर याचा आन्सर आहे doctor Babasaheb Ambedkar. Next question, I D E A म्हणजेच हे डेमोक्रेसी आणि इलेक इलेक्शनबद्दल रिलेटेड आहे. राजीव कुमार, ज्ञानेश कुमार, अमित शहा, एस जयशंकर. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ज्ञानेश कुमार. व्हिडिओला पुढे बघण्या अगोदर दोन मिनटं मी तुमचं घेईन. मुलांनो, तुम्ही जर पोलीस भरती करताय आणि तुम्ही अकॅडमी लावली असेल, परंतु लेखी परीक्षेचे जे लेक्चर आहेत ते रेग्युलर होत नाही आहेत किंवा सतत फक्त अंकगणितावर फोकस केला जातो आहे, जी के जी एस तुमचं कवरच केलं जात नाही आहे, तुमचे लेक्चर मिस झाले आहेत किंवा तुम्ही क्लासच लेट जॉईन केलं आहे, त्यामुळे अगोदरचे जे लेक्चर आहेत ते तुमचे मिस झालेले आहेत, तर यावरती एक सोल्युशन मी घेऊन आली आहे, तो म्हणजे पोलीस भरतीचा कोर्स. आणि त्यातही तुम्हाला पहिले सात दिवस पूर्णपणे फ्री गायडन्स मिळणार आहे. तुम्हाला फीस भरायची नाही आहे. तुम्हाला जर असं वाटलं की हां की इथे तुम्हाला योग्य असं गायडन्स मी देते आहे, तर आणि तरच तुम्ही त्याच्या सात दिवसानंतर फीस भरून तुम्ही क्लासला जॉईन करू शकता. तर फीस खूप मी मिनिममच ठेवलेली आहे. त्यामध्ये सगळे जे सब्जेक्ट आहे तुमचे मॅथ्स, रिझनिंग, मराठी, जी के हे सगळं कवर केलं जाणार आहे. जे पेड स्टुडंट असणार आहेत त्यांना सगळे रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, म्हणजे अगोदरचे जे झालेले लेक्चर्स असतील ते रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार आहे. फी स्ट्रक्चर वगैरे जे आहे ते मी इकडे दिलेलं आहे. प्रोसिजर एकदम सिम्पल ठेवलेली आहे. तुम्ही मला काय करायचं आहे, माझ्या या नंबरवरती मेसेज करायचा आहे. बॅचसाठी एकदम तुम्ही सिरियस असाल तर या बॅचला तुम्ही जॉईन करा. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन, ज्ञानेश कुमार हे भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत? चोवीसावे, पंचवीसावे, सव्वीसावे की सत्ताविसावे? तर याचा आन्सर आहे सव्वीसावे. पुढचा प्रश्न, नव्या पी एम ऑफिसला कोणते नाव देण्यात आले आहे? लोकभवन, सेवातीर्थ, कर्तव्य भवन की संविधान भवन? तर याला जे नाव दिलेलं आहे ते आहे सेवातीर्थ. केंद्रीय सचिवालयाचे नवीन नाव काय आहे? लोकभवन, सेवाभवन, कर्तव्य भवन, संसद भवन. तर याचं जे उत्तर आहे ते आहे कर्तव्य भवन. नेक्स्ट क्वेश्चन, इफ्फी दोन हजार पंचवीसमध्ये गोल्डन पिकॉक पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? Gondhal, My Father's Shadow, Skin of Youth, Kesari Chapter Two. तर याचं जे उत्तर आहे ते आहे स्किन ऑफ युथ. पुढचा प्रश्न बघूया. When it all began हे पुस्तक कोणी लिहिले? सलमान रश्दी, राकेश मारिया, चेतन भगत का सुधा मूर्ती? तर याचं जे उत्तर आहे ते आहे राकेश मारिया. डेव्हिस कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? स्पेन, फ्रान्स, इटली का जर्मनी? तर याचं जे उत्तर आहे ते आहे इटली.
नेक्स्ट क्वेश्चन बघूया. महाराष्ट्राचे नवे पोलीस महासंचालक म्हणजे डी जी पी कोण आहेत? रश्मी शुक्ला, सदानंद दाते, संजय पांडे, परमबीर सिंग. तर सध्या रश्मी शुक्ला आहेत, त्या एकतीस डिसेंबरला त्यांचा कार्यकाळ संपेल आणि मग त्यानंतर सदानंद दाते हे जॉईन करतील. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. World Athlete of the Year दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणाला मिळाला? नीरज चोप्रा, आमन डुप्लांटिस, उसेन बोल्ट का लँडो नॉरिस? तर याचं जे उत्तर आहे ते आहे आमन डुप्लांटिस. पुढचा प्रश्न बघूया. बी एस एफचे नवे महासंचालक कोण आहेत? अरुण कुमार, प्रवीण कुमार, विवेक चतुर्वेदी का संजीव कुमार? तर याचं जे उत्तर आहे ते आहे प्रवीण कुमार. पी एन बी म्हणजेच पंजाब नॅशनल बँकची पहिली महिला ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? मिताली राज, स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर का साक्षी मलिक? तर याचं जे उत्तर आहे ते आहे हरमनप्रीत कौर. हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? आसाम, मणिपूर, नागालँड, मिझोरम. तर याचं जे उत्तर आहे ते आहे नागालँड. नेक्स्ट क्वेश्चन, एक गाव एक पाणवठा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अण्णा हजारे, बाबा आढाव, सुंदरलाल बहुगुणा, मेधा पाटकर. तर याचं जे उत्तर आहे ते आहे बाबा आढाव, त्यांचं निधन झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस कधी साजरा केला जातो? आठ डिसेंबर, नऊ डिसेंबर, दहा डिसेंबर, अकरा डिसेंबर. तर याचं उत्तर आहे नऊ डिसेंबर. तर I hope तुम्हाला हे असे जे प्रश्न आहेत पंचवीस ते तुम्हाला आवडले असतील. तर आपण आता भेटूया पुढच्या भागामध्ये. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, तुम्ही लाईक करायचं आहे आणि तुमचे जे फ्रेंड्स आहेत जे या एक्झाम्सची तयारी करतायत त्यांना हे तुम्ही शेअर करायचे. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये.